जीवन पाटील यांनी बिद्री कारखाना स्वीकृत संचालकपदी निवडीनंतर आज माजी पालकमंत्री आमदार सतेज पाटील यांची घेतली सदिच्छा भेट. पाटील यांचे शेकडो कार्यकर्त्यांची जल्लोषात शक्ती प्रदर्शन. जीवन पाटील यांची बिद्री कारखाना स्वीकृत संचालकपदी निवडीनंतर आज काँग्रेस कमिटी कार्यालयात सतेज पाटील यांची आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह सदिच्छा भेट घेतली. या निमित्ताने माजी पालकमंत्री आमदार सतेज पाटील यांनी सहकारातील सामान्य माणसाच्या जीवनात महत्त्व विशद करत जीवन पाटील यांनी सभासदभिमुख काम करावं अशा शब्दात त्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. त्यांनी काँग्रेस कार्यकर्त्याच्या पक्षाच्या विचारधारेवर एकनिष्ठ राहून सत्याच्या बाजूने संघर्ष करत राहावं असं आवाहन केलं. नूतन स्वीकृत संचालक जीवन पाटील यांनी माजी पालकमंत्री राज्याचे नेते आमदार सतेज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आपली पुढील वाटचाल सुरू असणार असल्याचे स्पष्टीकरण केले. सतेज पाटील जो शब्द राखतील तो खाली पडू देणार नाही. जिल्हा परिषद निवडणुकीसाठी जो उमेदवार देतील त्यांना निवडून आणण्याचे काम आपण करू अशी ग्वाही दिली. यावेळी राज्याचे नेते माजी पालकमंत्री सतेज उर्फ बंटी पाटील, राजेश लाटकर, गोकुळ संचालक बाबासाहेब चौगले, शशिकांत पाटील चुयेकर, सत्यजित जाधव, सचिन घोरपडे, माजी जिल्हा परिषद सदस्य एस एम पाटील, संजय सरदेसाई, केडीसी संचालक युवराज गवळी, बाजार समिती संचालक सुयोग वाडकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष उमेश आपटे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष शशिकांत खोत, सचिन चव्हाण, भुजंगराव मगदूम, सरपंच मदनदादा पाटील, अनिल हळदकर, पांडुरंग भोसले, गजानन चव्हाण, सरपंच शामराव मोहिते, विक्रम कुंभार, सरपंच भिकाजी साळवी, युवराज सावंत, राजू इंगळे, संदीप दळवी, भैरवनाथ कुंभार, डी जी जाधव शेनगाव, भिकाजी कांबळे हेदवडे, विलास पाटील, सागर पाटील कोळवण, प्रकाश खोत, बाळासो पाटील, रणजित पाटील, सुरेंद्र धोंगडे, दत्ता कोराणे, अभिजित कोराणे, शिवाजी पाटील, दिलीप पाटील पंडिवरे, जीवन पाटील, शामराव पाटील नादवडे, अंकुश पाटील, संतोष पाटील अंबवणे, जयंत पाटील, सुशांत माळवी, ऋषिकेश पाटील, सरपंच बाबुल सर, अमोल पाटील पाटगाव यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी sahyadriLive चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.